India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. गत अनेक वर्षांपासून समाजसेवक उद्योजक संदीप तेलंगे यांच्या माध्यमातून माघी गणेशोत्सवानिमित्त नवरनगर परिसरातील गणपती मंदिरांतर्गत मोठ्या भव्य दिव्य गणेशोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात येत असून तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील माघी गणेशोत्सवानिमित्त समाजसेवक उद्योजक संदीप तेलंगे यांच्या माध्यमातून नवरेनगर परिसरातील गणेश मंदिरात संपूर्ण तेलंगे परिवाराच्या माध्यमातून गणपती अभिषेक, गणेशोत्सव सोहळा तसेच भजन, कीर्तन, महाआरती, महाभंडारा अशा व इतर अनेक धार्मिक अनुष्ठानांचे आयोजन करण्यात आले होते. समाजसेवक उद्योजक संदीप तेलंगे तथा त्यांच्या संपूर्ण परिवाराने माघी गणेशोत्सवानिमित्त नवरेनगर परिसरातील गणेश मंदिरातील गणपती बाप्पाचे विधिवत दर्शन घेतले. तसेच सदर माघी गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा देत सर्व भक्तांच्या आशा, आकांक्षा, इच्छा गणपती बाप्पा पूर्ण करोत अशा शुभेच्छा देखील उपस्थित गणेश भक्तांना दिल्या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा,
तुझ गौरी कुमरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
चंदनाची उटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट.
तसेच माघी गणेशोत्सवानिमित्त माजी नगराध्यक्ष प्रज्ञाताई बनसोडे, सुषमा रसाळ अशा व इतर अनेक मान्यवरांची उपस्थिती पाहावयास मिळाली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना,
फणीवर बंधना,
सरळ सोंड वक्र
तसेच माघी गणेशोत्सवानिमित्त समाजसेवक उद्योजक संदीप तेलंगे यांच्या माध्यमातून नवरेनगर परिसरातील हजारो गणेश भक्तांसाठी सुग्रास अशा महाभंडाऱ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. Bureau report, India Times.
साठी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणेन मा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वा.